नमस्कार मंडळी, रामराम. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ketan gupta. अर्थातच कालच्या व्हिडिओला खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला आणि मीही प्रवासात आहे, त्याच्यामुळे जसं जमेल त्या पद्धतीने नवनाथांच्या अवतार कथा तुमच्या सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने करतोय. आपण बघितलं ब्रह्मदेवाच्या तेजातनं उत्पन्न झालेले पुन्हा पुढे नवनारायण जे वेगवेगळे अवतार स्थित झाले, त्याच्यातला पहिला अवतार म्हणजे काल मत्स्येंद्रनाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ यांच्या अवताराची कथा आपण बघितली. त्याच्यानंतर गोरक्षनाथ, दुसरे नाथ म्हणजे गोरखनाथ म्हणजेच गोरखबाबा यांच्या जन्मकथेबाबतीत आज आपण बघणार आहोत. नवव्या अध्यायामध्ये पंच्याहत्तरवी ओवी आहे. तरी आता न लावी उशीर, हे गोरक्षनाथ निघे बाहेर, ऐसे वदता नाथ मच्छिंद्र बाल शब्द उदयला. अर्थातच मच्छिंद्रनाथांनी पुढे भगवान शंकरांकडनं उपदेशामृत घेतल्यानंतर ते तीर्थाटन करत करत चंद्रगिरी नावाच्या एका पर्वताच्या खाली एका गावी गेले आणि त्यांनी एका दारासमोर अलख निरंजन म्हणत माधुकरी मागितली आणि अचानक कळलं की त्या सरस्वती म्हणजे एक बाई आतून बाहेर निघाली, तिचं नाव सरस्वती. तिला काही घरामध्ये मूळ बाळ नाही. अशा वेळेला त्यांनी स्वतःच्याच बाजूला काखेत असणाऱ्या झोळीतना भस्म काढून त्यांना दिले आणि मग भस्म दिल्यानंतर ते तिथून निघून गेले. ठराविक काही नंतर काही वेळानंतर सरस्वतीचा पती घरी आला आणि त्याने सांगितलं की अरे हे भस्म वगैरे काही खाऊ नकोस, या सगळ्या अंधश्रद्धा वगैरे असतात, हे खाल्ल्यामुळे तुला त्रास होईल, म्हणून तिने ती भस्म उकिरड्यावरती टाकून दिली. आणि अर्थातच वर्षभरानंतर पुन्हा एकदा मत्स्येंद्रनाथ तीर्थाटन करीत त्याच चंद्रगिरी नावाच्या पर्वताच्या चंद्रगिरी गावामध्ये आले आणि मग सरस्वतीला विचारलं की बाई तुझा मुलगा कुठे आहे, वर्षभरापूर्वी मी इथे तुला भस्म दिली होती. त्यावर मत्स्येंद्रनाथांना सरस्वतीबाईंनी असं उत्तर दिलं की माहीत नाही मला, ती भस्म मी टाकून दिली, मी खाल्ली नाही. त्यावर बाबा म्हणाले की दिलेली भस्म ही कधी वाया जाणार नाही. मग ती भस्म कुठे टाकली टाकली होती, तर बाजूला असलेल्या एका शेणकिड्यावरती, म्हणजे शेण ज्या ठिकाणी टाकलं जातं असा शेण शेणकई, त्याच्यामध्ये ती भस्म उकिरड्यावरती टाकली होती. आणि मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी गेले आणि त्याने जोरात अलख निरंजन हरिनारायणा अरे बाहेर ये असं जसं म्हटलं तसं जवळजवळ त्याच उकिरड्यातना बारा वर्षाचा मुलगा बाहेर आला. त्या गोवऱ्यात म्हणजेच उकिरड्यात जन्माला आला, म्हणून त्या मुलाचं नाव पुढे गोरक्षनाथ असं ठेवलं आणि पुन्हा मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षनाथाला आपल्याबरोबर तीर्थाटनाला सोबत नेलं. त्यांच्या चरित्रकथा या आपण नंतरसुद्धा बघणार आहोत. अर्थातच त्यांच्या ह्या जन्माची कथा इत्यंभूत आहे. गोरक्षनाथांचं जन्मस्थान चंद्रगिरी म्हणजेच बंगालमध्ये आहे, तर संजीवन समाधी गिरनार पर्वताच्या खाली सौराष्ट्र इथे आहे. सौराष्ट्र काठेवाड प्रांतामध्ये जुनागड जिल्ह्यामध्ये जो गिरनार पर्वत आहे ती त्यांची संजीवन समाधी आहे. तिकडे जाण्याकरता राजटोकावरनं जुनागडला सुमारे एक शंभर किलोमीटर अंतर आहे. गिरनारवरून द्वारकाधाम, सोरटी, सोमनाथाला पण आपल्याला फिरता येतं. गिरनारच्या टोकावरती गोरक्षनाथांचं लहान मंदिर आहे आणि तिथे काळा पाषाणाची मूर्ती आहे. हा नेपाळ प्रांत आहे. तेथील देवस्थान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं असं आहे. तिकडची लोकं त्यांना गुरखा किंवा तिकडच्या लोकांना गुरखा किंवा गोरखा म्हणत असत. हे बहुतेक त्यांच्या नावावरनं आपल्याला दिसून येतं. नगर जिल्ह्यामध्ये डोंगरगण तालुका अहमदनगर जवळ गोरक्षनाथांनी प्रचंड तपश्चर्या केली आणि येथे जाण्या तिथे त्यांचं मंदिरसुद्धा आहे. तिथे जाण्याकरता नगर औरंगाबाद रोडवरून शेंडी गावाच्या पुढे गेल्यावर डोंगरगणला जाता येतं आणि तिथून जवळजवळ तीन किलोमीटर अंतरावरती गोरक्षनाथांचा गड आहे. अर्थात ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही अवश्य कळवा. काही समस्या असल्यास तुम्ही खाली विचारू शकता. मला जर काही सल्ला द्यायचा असेल तर तोही तुम्ही कमेंटद्वारे मांडू शकता. अर्थात पुढच्या नाथांची माहिती बघूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत अलख निरंजन आदेश.